Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पोलीस आयुक्त ठाणे यांनी अंमली पदार्थ विक्री संदर्भात विशेष मोहीम राबवून कडक कारवाई करण्यासंदर्भात आदेश दिले होते. त्या अनुषंगानं अपर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे अमरसिंह जाधव यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन ठाणे धनाजी क्षीरसागर यांच्या सूचनेप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी विशेष मोहीम राबवली होती. पोलीस हवालदार अमोल देसाई यांना प्राप्त माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या परवानगीनं एकूण तीन छापा कारवाई करण्यात आल्या. त्यामध्ये तीन गुन्हे नोंद करून सात आरोपी अटक करण्यात आले. या कारवाईमध्ये अकराशे सदोतीस पूर्णांक दोन ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ व चौवेचाळीस किलो आठशे पंचावन्न ग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ व चौवेचाळीस किलो आठशे पंचावन्न ग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ असा एकूण दोन कोटी साठ लाख तीन हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी प्राप्त माहितीच्या आधारे चेतन अपार्टमेंट रूम नंबर दोनशे दोन ठाकूरपाडा शीळ डायघर ठाणे इथं आयोजित केलेल्या छापा कारवाईमध्ये अकराशे नऊ पूर्णांक एक ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन या अंमली पदार्थासह दोन कोटी पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी इलियास कुशाल खान व एकोणावीस वर्ष, व्यावसायिक ठिकाण मुक्काम गोवर्धनपुरा, पोस्ट हातुनिया, तालुका जिल्हा प्रतापगड, राजस्थान, अमान कमाल खान वय एकवीस वर्ष, सैफ अली असाबुल हक खान वय पंचवीस वर्ष, राहणार अबुबकर हाईट्स फ्लॅट नंबर दोनशे दोन, दुसरा मजला, मोमीन पेट्रोल पंपाजवळ, शीळ डायघर, तालुका जिल्हा ठाणे यांना अटक करण्यात आली. याबाबत शीळ डायघर पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला. नमूद गुन्ह्यात अंमली पदार्थ विक्रीचे आंतरराज्यीय कनेक्शन तपासामध्ये समोर आलाय. सदरचा अंमली पदार्थ बाहेरील राज्यात बनवला जातो, त्यानंतर त्याची विक्री महाराष्ट्र राज्यात विक्रीकरता आणला जातो. नमूद आरोपी यांनी महाराष्ट्र तसंच इतर राज्यात देखील अंमली पदार्थाची विक्री केल्याची प्राथमिक माहिती तपासामध्ये समोर आली. त्या अनुषंगानं तपास सुरू आहे. त्यासोबतच कारवाई क्रमांक दोन मध्ये दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी प्राप्त माहितीच्या आधारे भोईनगर, नेवाळी नाका, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे इथं आयोजित केलेल्या छापा कारवाईमध्ये चौवेचाळीस किलो आठशे पंचावन्न ग्रॅम वजनाचा गांजा या अंमली पदार्थासह बावीस लाख पंच्याऐंशी हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी मंगल उत्तम पवार वय पंचवीस वर्ष, राहणार करडगाव नांदखेडा, तालुका जिल्हा परभणी, अमर सुभाष पवार वय छत्तीस वर्ष, राहणार पप्पू भोईर चाळ, चाळ नंबर आठ, रूम नंबर एक, लालचंद सेठ, भोईरनगर, नेवाळी नाका, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे यांना अटक करण्यात आली. सदरबाबत hill line police station Ulhasnagar इथं गुन्हा नोंद क्रमांक पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस N D P S act आठ क बावीस क एकोणतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला.
कारवाई क्रमांक तीनमध्ये दिनांक दहा दोन दोन हजार चोवीस रोजी प्राप्त माहितीच्या आधारे साईबाबा मंदिर चौक, उल्हासनगर नंबर तीन इथं आयोजित केलेल्या छापा कारवाईमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक एक ग्राम वजनाचा मॅफेड्रॉन या अंमली पदार्थासह अकरा लाख बहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी आरिफ मोहम्मद शरीफ खान व एकवीस वर्ष, राहणार रामकिसन करोतियानगर, डॉल्फिन क्लब समोर, उल्हासनगर, रफिकुर रहमान सिराज अहमद खान वय बावीस वर्ष, राहणार रामकिसन करोतियानगर, जानू किराणा स्टोअरच्या बाजूस, C block road, Dolphin Club समोर, उल्हासनगर तीन यांना अटक करण्यात आली. सदरबाबत मध्यवर्ती पोलीस स्टेशन उल्हासनगर इथं गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस N D P S act आठ क, बावीस क, एकोणतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. या तिन्ही कारवायांमध्ये जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थाचं उत्पादन, विक्री, वाहतूक, साठवणूक यामध्ये कोण कोण सहभागी आहे याबाबतचा तपास सुरू आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, जगदीश गावित, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र निकम, नितीन भोसले, दीपेश किनी, ग्रेड उपनिरीक्षक मोहन परब, पोलीस हवालदार अमोल देसाई, प्रशांत राणे, संदीप भांगरे, हेमंत महाले, महेश साबळे, हुसेन तडवी, हरीश तावडे, अभिजित मोरे, शिवाजी वासरवाड, विक्रांत पालांडे, अनुप राक्षे, महिला पोलीस हवालदार शिल्पा कसबे, महिला पोलीस शिपाई कोमल लादे यांनी केली. News bureau, Daksh police news, Thane.